महाविकास आघाडीचा होणार सर्वात मोठा विजय तर Mahayuti चा होणार सर्वात मोठा पराभव. आताची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीला किती जागा मिळणार? तिसऱ्या टप्प्यानंतर Sharad Pawar यांनी सांगितला ट्रेंड. महाराष्ट्रात आणि देशात लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पूर्ण झाले आहेत. या तीन टप्प्यात राज्यातील चोवीस मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये लोकांचा कल काय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील यावर Sharad Pawar यांनी आपले आकलन सांगितले आहे. सातारा येथे पत्रकार परिषदेत त्यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा ते म्हणाले, मागच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला चार जागा मिळाल्या, एक एम I एमला मिळाली, म्हणजे एकूण सहा जागा दोन हजार एकोणीस साली विरोधकांना मिळाल्या होत्या. आता चित्र असे दिसत आहे की महाविकास आघाडीची संख्या तीस ते पस्तीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. लोकांना बदल हवा आहे, त्यामुळे महाविकास आघाडीलाच लोकांचे समर्थन मिळत असल्याचा ट्रेंड मला दिसत आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचे मतदान झाल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी प्रचाराचा कल बदलला. त्यांनी मुस्लिम समाजाला थेट उल्लेख करण्यास सुरुवात केली. धर्मवादी विचार घेऊनच काहीतरी बदल होईल असा काहीतरी विचार त्यांच्या मनात आला असावा. जसे निवडणुकीचे टप्पे पुढे जात आहे तसे त्यांचे स्थान संकटात जात असल्याची त्यांची पक्षाची भावना होत असल्याचं दिसत आहे, असे माझे आकलन असल्याचे Sharad Pawar यांनी म्हटलं आहे. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे यांनी एकाच मंचावर सभा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत बोलत असताना Sharad Pawar म्हणाले, पंतप्रधान मोदी राज ठाकरेंबरोबर सभा घेत आहेत, यावरूनच मोदी साहेबांना कोणाची तरी मदत हवी आहे असे दिसते. त्यांचा आत्मविश्वास कमी झाला आहे हेही त्यातून स्पष्ट होते, असं म्हणत Sharad Pawar यांनी narendra modi आणि भाजपवर टीका केली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये narendra modi पुन्हा सत्तेत येणार की Sharad Pawar भाकीत खरं होणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.